नमस्कार मित्रांनो, इथं पाठीमागं चरतो आपला हिऱ्या. हिऱ्याची आई पण इकडं चरायला आणली. तेव्हा का पाठीमागं तिथं हिऱ्याची आई चरती, काळ्या कलरची, फोनमध्ये जास्त करून दिसतच नाही. इथं चरतो हा आपल्या हिऱ्या, तो हिऱ्याचा मोठा भाऊ ह्यो अलीकड, हिऱ्याचा मोठा भाऊ पलीकड. आणि मित्रांनो, सकाळी मी कालच्या गहू पेरल्या ना, तर त्याच्या थोड्याशा रासण्या घ्यायच्या राहिल्या होत्या, तर रासण्या घेतल्या मी. रासण्या घेतल्या, गहू भिजव पाट पाण्या भिजवायसाठी पाटं काढलेत त्या शेताला. आणि त्याच्यानंतर बैलांना डाळिंबाच्या शेतात चरायला सोडले, कारण की काल इकडं आले होते ना ते चरत चरत, तर काल मी बघितलं की चांग चांगले मन लावून चरत होते बागात, म्हणजे डाळिंबाच्या झाडात चांगलं मन लावून चरत होते. त्याच्यामुळे मग मी आज आव झाले झाल्यानंतर ह्यांना चरायला सोडलं इथं. आणि हिऱ्या मोकळाच आहे, कारण त्याला मी बांधलं होतं ना त्याला काल, तर मी त्याला बांधून ठेवलं होतं. आज पण आज पप्पांनी बांधले त्याला, तर त्याच्यामुळं पप्पांनी फक्त त्याच्या आईलाच बांधलं, त्याला मोकळं सोडले. आणि मला कळ मी आवथानताना तो तिकडे घासात गेला होता चरायला, तो घास खायला गेला होता. परत मी बैल घेऊन येताना बैला मागं तो इकडं आलाय चरत. तर हे बघा त्याचं दावं इकडे, हे थांब हिरे हिरे थांब ना, थांब रे. हे बघा हे त्याचं दाव आहे, पण तो मोकळाच आहे, पप्पांनी त्याला मोकळं सोडलं होतं. हिरे ए लईच खायला मन लागले तुझं, ए ठोंबे. हिऱ्या बैलांसोबत किती शांत चरत आहे, नाही तर सारखे पळापळ करत होता. पण बैल आल्यापासून बैलांना आता मी बांधले, पण हिऱ्या मोकळाच आहे, किती शांत चरतोय बैलांसोबत. तर मित्रांनो, माझ्या पाठीमागं बैलांचं काम चालू आहे, मोगडा हाणायचा. तर हे बघा हा मोगडा आहे ना, तर हा आपण मोसंब्याच्या शेतात मशागत करतोय. आपण या मोसंब्याच्या शेतात गुरं चारले होते ना, शेत पण थोडं कडक झाले. आणि दोन मोसंब्याची लाईन आहे ना, तर तिथं रोटावेटर मारलं नाही, बाकी शेताला रोटावेटर मारलं आहे. पण भैयानी दोन मोसंब्याच्या मधली लाईन आहे ना, तर तिथं रोटामे रोटावेटर मारायचं राहिलं आहे. तर मग तिथं कडक झालेलं शेत तसंच आहे, तर त्याच्यामुळे टाईमपासमध्ये आपलं मोगडा हाणायचं चालू आहे. जेवढं गरजेचं होतं ना, म्हणजे पेरायचं गडबडीचं, तर पे ते पेरून झालं आहे. ज्वारी जास्त दिवसाचं पीक आहे ना, तर त्याच्यामुळे तिची पेरणी लवकर करावं लागते. तर ज्वारीची पेरणी झाली आपली, गव्हाची पण पेरणी झाली. आपल्याला हे शेतात खपली गहू पेरायचं आहे, पण हे शेत तयार झाल्यानंतर आता आपलं कडवाळाचं शेत होतं ना, तर तिथं हरभरे पेरायचे आहेत आपल्याला. पण आपण एक पाच सहा दिवस थांबणार आहेत हरभरे पेरायला, आणि थोडं उशिरा पेरले तरी जमतंय. आपण पावसाची वाट बघतोय, आणि आज तसं वातावरण तयार पण झालं आहे पावसाचं, पण बघू पाऊस येतोय नाही, कारण की बघा इकडं आभाळ आलेलं आहे, इकडल्या बाजून पण आभाळ आले आणि इकडच्या बाजूने पण आभाळ आले, आणि पावसाची गरजच आहे आपल्याला, पाऊस यायला पण पाहिजे.
पावसाची तर गरजच आहे आपल्याला. तर त्याच्यामुळे एक जास्त काही म्हणजे गडबडीच काम नाही, तर टाईमपासमध्ये आपल्या बैलांचं चालू आहे मोकळा हाणायचा. जेवढं गरजेचं होतं तेवढं तर काम झालं आणि पाऊस यायलाच पाहिजे. मी पावसाची वाट बघतो. इथे एक लय भारी पक्षी बसला ह्या लिंबाच्या फांटीवर, राखाडी कलरचा आहे. तर मित्रांनो, आज पण हे गाव बसवलं, ह्याला गोकुळ वृंदावन म्हणतात. जे हे दिवाळीच्या दोन तीन दिवस बसवतात, जी दिवाळीतच बसवतात, नंतर नाही. तर ह्याच्यातलं हे तर मी काल सांगितले काय होतं, ह्याच्यात ज्वारी आणि गहू ठेवलं होतं, तर ते चिमण्यांनी गहू खाऊन घेतलाय आणि ज्वारी पण खाऊन घेतली. नाही तर बाकी ह्या कणगीत तर असेल ज्वारी. तर हे असं बनवले. आणि आज ना आमच्या इकडं ज्वारीच्या शेतात पांडव बसवतात आज. पांडव म्हणजे बघा, हे जे स्ट्रक्चर बनवलं ना, हे वृंदावन जे बनवलं आहे ना, गोकुळ वृंदावन, तर ह्याच्या साईडला इथं विस्तावावरती एक छोटंसं मटकं असतं, त्या मडक्यात दूध आणि तांदूळ टाकलेले असतात. मग ते उतू गेलं ना दूध, तर त्याच्यानंतर ते तांदूळ घेऊन आपल्या ज्वारीच्या शेतात जायचं आणि तिथं चुना लावून पांडव बनवायचे. मग त्या पांडवाला ते खीर खायला द्यायची त्या तांदळांची, असं बनवतात. आणि हे जे पलीकडचं आहे ना, तर हे तर मी कालच सांगितलं आहे, म्हणजे आजी होते त्यावेळेसच कोणतं काय आहे. फक्त ह्याच्यात जास्तीचं हे बनवले बहुतेक हे. आणि ही वेस आहे ना, तर ही वेस जास्तीची बनवली आज. तर त्याच्यावरती वाजंत्री वगैरे ते आज जास्तीचं बनवले. आणि हे आमच्या इकडं बनवतात दिवाळीत. तरी असे आत्ता दिवस मावळलाय आणि मी आलो गुरांना नेण्यासाठी. गुरं कोण न्यायचेत? फक्त खिलरी, तिचं वासरू आणि समोरचे दोन बैल आपले कामाचे. काम झाल्यानंतर बैलांना मी इथं चरायला बांधलं होतं. उशिरा चरायला बांधल्यामुळे आणखीन चरतायत बैल, पण त्यांना घरी आता खायला टाकू. बस इथं अगोदर हिऱ्याला आणि खिलारीला नेतो, मग रिटर्न येतो बैलांना न्यायला. हिऱ्या, ताण लागली असेल ना तुला? तुला ताण लागली असेल ना? थांब, गुचडे काय तर काळा हो रे, गुचडेच आहे. लय ताण असलो होतो गोर. बस बस बस, पाणी पी, थांब ना, गाईला पिऊ दे, थांब. गाय पाणी पिती रे इकडं, जरा थांब की.